नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अळीवाचे लाडू कसे करायचे हे बघणार आहोत. अळीवामध्ये मोठ्या प्रमाणात लोह, कॅल्शियम असतं. केसापासून तर पायाच्या नखापर्यंत प्रत्येक आजारावरती अगदी रामबाण उपाय आहे. अळीवामध्ये जीवनसत्व क असतं. रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा Aliv हे खूप महत्त्वाचं असतं. हिवाळ्यात तर प्रत्येक घरातून अळीवाचे लाडू केले जातात. चला मग वेळ न दवडता आपण अळीवाचे लाडू कसे करायचे हे बघूया. इथे मी एक वाटी Aliv घेतलेले आहेत. हे आपल्याला कढईमध्ये दोन ते तीन मिनिटं छान भाजून घ्यायचे आहे. अळीवला हलीम असं सुद्धा म्हणतात. तर हे हलीम आपण छान भाजून घेतलेले आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घालून हे छान भिजत ठेवायचं आहे. तर साधारण इथे एक ते दोन तास आपल्याला भिजवून ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला लाडू बनवायला सुरुवात करायची आहे. दोन तासानंतर इथे कढईमध्ये मी आता सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर सुकं खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं नारळसुद्धा इथे वापरू शकता. ओलं खोबरंसुद्धा इथे वापरलं तरीही चालतं. तर इथे मी सुकं खोबरं वापरल्यामुळे आपले लाडू बरेच दिवस छान टिकतात, त्याला बुरशी येत नाही, एक महिना तरी छान टिकतात हे लाडू. त्यामुळे इथे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. सुकं खोबरं छान लो फ्लेमवरती सोनेरी रंग होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त एकदम सोनेरी रंग आलेला आहे. आता आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे. आता इथे कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा इतकं तूप घालायचं आहे. तूप घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तूप घातल्यामुळे लाडवाला तुपाचा छान सुगंध सुटतो आणि खाण्यासाठी सुद्धा लाडू खूप टेस्टी लागतात. आता त्यानंतर इथे मी दीड वाटी इतका गूळ घेतलेला आहे. तर दीड वाटी इतका गूळ आपल्याला घ्यायचा आहे. एक वाटी आपल्याला Aliv घेतले होते, त्यामुळे इथे दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला छान चिरून घ्यायचा आहे, त्यामुळे पटकन हा वितळला जातो. गॅसची फ्लेम इथे मी स्लो ठेवलेली आहे आणि त्यानंतर हे भिजलेले आळीवसुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवलेली आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला गूळ हा वितळून घ्यायचा आहे आणि आळीवसुद्धा ह्याच्यामध्ये एकसारखे मिक्स करत जायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, गूळ छान असा वितळला गेलेला आहे आणि ह्या चांगलं पाणीसुद्धा सुटले बघा. गुळाचं इथे पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि Aliv आपल्या ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर थोडंसं ड्राय होईपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे आणि ड्राय झाल्यानंतर थोडंसं सुकं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे आहेत. एक चमचा वेलची पूड घातलेली आहे. थोडंसं जायफळ इथे मी किसून घातलेली आहे, अगदी थोडंसंच घालायचं आहे.
आणि त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जायफळ घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही वेलची पूड जरी घातली तरीही चालेल. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखा असा गोळा झाला की आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, छान असं ड्राय झालेलं आहे, छान सुकं झालं आहे बघा आणि सगळं मिश्रण असं एकजीव झालेलं आहे. थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन चेक करायचं आहे. जर गोळा तयार झाला असेल तर गॅस आता आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर छान इथं आपला इथे गोळा तयार झालेला आहे. तर गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे आणि थोडंसं हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तर इथे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. हाताला थोडंसं तूप लावलं तरी चालेल आणि त्यानंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, हे लाडू वळण्यासाठी अजिबातसुद्धा वेळ लागत नाही. लाडूचं हे मिश्रण जास्त घट्ट नसतं, त्यामुळे लाडू वळायला अजिबातसुद्धा वेळ लागत नाही. अगदी भराभर हे लाडू करून तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, लाडूसुद्धा किती सहज वळला जातो बघा. संपूर्ण लाडू वळेपर्यंत हे मिश्रण जरासुद्धा घट्ट होत नाही बघा. अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे लाडू इथे करून घ्यायचे आहेत. तुम्ही सुद्धा हिवाळ्यामध्ये असे पौष्टिक लाडू नक्की ट्राय करून बघा. सोप्या पद्धतीने केलेले हे अळीवाचे लाडू तुम्हाला करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.